जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पण गणपती बाप्पा सिरीजमधला पार्ट टू आज बनवलेला आहे. तर व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे, प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केले नसेल फॉलो करून घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जायला घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
Waiting for me. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फळाची. जय देव.
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलो आहे. जस्ट आपल्याला प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क आणि एक शेक इफेक्ट दिलेले आहे. जस्ट आपल्याला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर काय तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. इथं दोन टेक्स्ट एक इमेज ॲड करून आणि इथं आपल्याला सिम्पली ओव्हरली इफेक्ट मी दिलेला आहे. जस्ट इथं आपल्याला नेक्स्ट बीट तीन पॉईंट दहापर्यंत त्याच्या प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जे काही जे काही तुमच्याकडे इमेज असतील ते तुम्ही यूज करू शकता. इमेज कसं ॲड करायचं सांगतो. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. कोणताही एक इमेज घ्या, नेक्स्ट बीटला जावा, एक्स्ट्रा पार्ट वाढवून थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून असा सेट करा. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. दुसरा इमेज देखील तसाच ॲड करायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट कट थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया. असं मित्रांनो सर्व म्हणजे सर्व इमेज ॲड करून घ्यायचे आहेत लास्टपर्यंत. असं मी ॲड करतो फास्ट. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. कोणता एक image extra part cut three डॉटवरती click करून फिल कॉम्पोजिशन एरिया. एवढं मित्रांनो पटापटा तुम्ही करून घ्या. मी तर पटकन करून घेतो. इथं जरा वाढवावं लागेल, एक्स्ट्रा पार्ट वाढवला, थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया. मी असं पटापट लास्टपर्यंत करून घेतो. मित्रांनो थ्री डॉटवरती क्लिक फिल कॉम्पोजिशन करायला विसरू नका. बघू शकता झालेलं आहे. जस्ट जस्ट आपल्याला तीन पॉईंट इथे यायचं आहे. सर्व आपलं इथं काम झालेलं आहे. जस्ट आपल्याला बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला आज एकच इफेक्ट दिलेला आहे, तो सिम्पली इथं कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर जस्ट बॅक याय बिटमार्क प्रोजेक्टला आणि जे काही आत्ता आपण सर्व इमेज जे काही ॲड केलेले आहेत त्या सर्व म्हणजे सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा. मी पटकन पेस्ट करून घेतो. पेस्ट कसं करायचं, इमेज सिलेक्ट करा, इफेक्ट थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट. हा सर्व म्हणजे सर्व इमेजला हाच इफेक्ट लास्टपर्यंत हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे.
बघू शकता झालेला आहे पेस्ट करून, तीन इमेज राहिलेले आहेत आणि हा लास्टचा इमेज राहिलेला आहे, झालेला आहे. जस्ट मी एक तुम्हाला म्हणजे मगाशी म्हटलेलं ओव्हरले इफेक्ट हा लॉंग प्रेस करून वर घ्यायचा आहे आणि जर इथं झूम करून ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट आणि ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून ह्याचा साऊंड असेल तर म्यूट करा आणि ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये जाऊन लाईट स्क्रीन करा. जस्ट आपल्याला इथं हे या ऑप्शनवरती क्लिक करायचं, लास्टून दोन नंबरच्या कॉपी लेअरवरती क्लिक करून नेक्स्ट बीटला जाऊन पेस्ट करा आणि एक्स्ट्रा पार्ट कट करा, एक्स्ट्रा पार्ट कट करा आणि एकदा पेस्ट करा, एक्स्ट्रा पार्ट कट करा. असं मित्रांनो प्रत्येक लेअरला हा ही एकदा कॉपी केलेला लेअर प्रत्येक लेअरला इथं येऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. बघू शकता इथे एक्स्ट्रा पार्ट वाढवायला लागतो तर वाढवा आणि एकदा इथे येऊन एक्स्ट्रा पार्ट कट, ते येऊन एक्स्ट्रा पार्ट कट, जेवढी बीट आहे तेवढंच घ्या. बघू शकता मित्रांनो व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट मित्रांनो व्हिडिओला एक्सपोर्ट करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करा. व्हिडिओ टेन एट पिक्सल नाही तर सेवन ट्वेंटी पीमध्ये ठेवून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तो चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.